नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे, दोन मोटरसायकली आहे. आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा चार दिवस पी सी आर घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ॲडजस्ट पाना, हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे, निफाड तालु निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे, संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा, असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये Mandlik P I taluka police station, P S I Harshvardhan Bahir, P S I Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Tete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफोडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या सर्व टीमचं अभिनंदन केलेलं आहे. या मोहिमेमध्ये जो एक आरोपी तीन वर्षापासून घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये तो फरार होता, त्या आरोपीला सुद्धा अटक करण्यामध्ये या पोलिसांना यश आलेलं आहे. त्याचं नाव आहे चिंट्या उर्फ शुभम शायरी चव्हाण. हे वेगवेगळ्या ठिकाणचे आरोपी आहेत. कोणी पुणे जिल्ह्यातले, कोणी कोपरगावचे आहेत, कोणी अहिल्यानगरचे आहेत. हे एकत्र येतात, बसतात, त्यांची पार्टी वगैरे होते आणि त्याच्यानंतर मग ते कॉन्स्पिरसी करून एकत्र सर्व मिळून तिथं कट आखला जातो आणि त्याच्यानंतर मग ते घरफोड्यांना पुढं अंजाम देतात आणि पुढे ते घरफोड्या वगैरे करतात.